नमस्ते, Astro Friend Uddhav या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपण तूळ या राशीचे मे महिन्याचे मासिक राशी भविष्य पाहणार आहोत. अर्थात हे राशी भविष्य पाहत असताना आपण आपल्या चंद्र राशीवरून पाहावे, तसेच आपल्या जन्मलग्न राशीवरून सुद्धा हे भविष्य आपण पाहावे. अर्थात हे राशी भविष्य पाहत असताना प्रत्येकाची जन्मलग्न कुंडली वेगळी असल्यामुळे या राशी भविष्याचे आपणास पन्नास ते साठ टक्के परिणाम जाणवतील. अर्थात पन्नास ते साठ टक्के भविष्य हे आपल्या जन्मलग्न कुंडलीतील ग्रहयोग तसेच आपल्या विश्वोत्तरी महादशा, अंतर्दशा इत्यादी गोष्टीवर अवलंबून असल्याने हे गोचर ग्रहांचे भ्रमण हे पन्नास ते साठ टक्केच परिणाम देत असते. अर्थात या व्हिडिओमध्ये आपण तूळ राशीचे मासिक राशी भविष्य पाहणार आहोत. तूळ राशीच्या या महिन्यामध्ये सूर्यग्रह दिनांक पंधरा मे दोन हजार पंचवीस पर्यंत सप्तम स्थानातून भ्रमण करणार आहे. अर्थात लाभेश सूर्याचे भ्रमण, सप्तम स्थानातील भ्रमण तूळ राशी व्यक्तींना उच्च राशीतील भ्रमण तूळ राशी व्यक्तींचा आत्मविश्वास वाढवणारे राहणार आहे. दिनांक पंधरा मे दोन हजार पंचवीस पर्यंतचे सूर्याचे भ्रमण तूळ राशी व्यक्तींना चांगले आर्थिक लाभ देणारे राहणार आहे. नोकरी व्यवसायामध्ये शत्रूंच्या कारवायांना प्रतिबंध निर्माण करणारे हे सूर्याचे भ्रमण तूळ राशी व्यक्तींना राहणार आहे. दिनांक पंधरा मे दोन हजार पंचवीस पासून सूर्यग्रह तूळ राशी व्यक्तींच्या अष्टम स्थानामध्ये प्रवेश करेल. अर्थात अष्टम स्थानातील सूर्यग्रह तूळ राशी व्यक्तींना थोड्याफार प्रमाणात नोकरी व्यवसायामध्ये कटकटी निर्माण करणार राहणार आहे. तसेच मानसिक ताणतणाव सुद्धा वाढवणारा हा अष्टम स्थानातील सूर्यग्रह तूळ राशी व्यक्तींना राहणार आहे. परंतु दिनांक पंधरा मे दोन हजार पंचवीस नंतर गुरुग्रह तूळ राशी व्यक्तींच्या भाग्यस्थानामध्ये प्रवेश करणार आहे. अर्थात दिनांक पंधरा मे दोन हजार पंचवीस नंतरचे गुरुग्रहाचे भ्रमण तूळ राशी व्यक्तींना विवाह योगासाठी, संतती योगासाठी अत्यधिक शुभ परिणाम देणारे राहणार आहे. तसेच भाग्याची साथ निर्माण करणारे हे गुरुग्रहाचे भ्रमण तूळ राशी व्यक्तींना राहणार आहे. दिनांक पंधरा मे दोन हजार पंचवीस नंतर तूळ राशी व्यक्तींना आपल्या आत्मविश्वासामध्ये वाढ झाल्याचे पाहावयास मिळणार आहे. तसेच नोकरी व्यवसायामध्ये प्रमोशनचे योग देणारा हा गुरुग्रह राहणार आहे. दिनांक पंधरा मे दोन हजार पंचवीस नंतर तूळ राशी व्यक्तींना आर्थिक लाभ निर्माण करणारा हा गुरुग्रह तूळ राशी व्यक्तींना राहणार आहे. त्याचप्रमाणे तूळ राशीचा राशीस्वामी शुक्रग्रह या संपूर्ण महिन्यामध्ये तूळ राशीच्या षष्ठ स्थानातून उच्च राशीतून भ्रमण करणार असल्यामुळे हे षष्ठ स्थानातील शुक्राचे भ्रमण तूळ राशीच्या व्यक्तींना आर्थिक लाभ निर्माण करणारे राहणार आहे. तसेच ज्या ज्या व्यक्ती तूळ राशीच्या शेअर मार्केट तसेच मेडिकल क्षेत्र इत्यादी क्षेत्रात काम करत आहेत त्या व्यक्तींना या शुक्रग्रहाचे भ्रमण शुभ परिणाम देणारे राहणार आहे. परंतु हा षष्ठ स्थानातील शुक्रग्रह तूळ राशी व्यक्तींना दिनांक पंधरा मे दोन हजार पंचवीस नंतर आरोग्याच्या बाबतीत थोडासा प्रतिकूल परिणाम देणारा राहणार आहे. अर्थात पंधरा मे दोन हजार पंचवीस नंतर तूळ राशी व्यक्तींच्या सूर्यग्रह अष्टम स्थानामध्ये भ्रमण करणार असल्यामुळे या दिनांक पंधरा मे दोन हजार पंचवीस नंतर गुरुग्रहाचे भ्रमण अनुकूल असले तरीसुद्धा सूर्यग्रहाचे भ्रमण प्रतिकूल असल्यामुळे या महिन्याच्या उत्तरार्धामध्ये तूळ राशी व्यक्तींनी आरोग्याच्या बाबतीत थोडीफार काळजी घेणे गरजेचे आहे. गुरुग्रहाचे भ्रमण दिनांक पंधरा मे दोन हजार पंचवीस नंतर नोकरीमध्ये प्रमोशन देणारे असले तरी सुद्धा तूळ राशी व्यक्तींनी अष्टमातील मंगळ सूर्यग्रहाच्या भ्रमणादरम्यान तूळ राशी व्यक्तींनी आपल्या वरिष्ठांची मर्जी सांभाळावी. अर्थात तूळ राशी व्यक्तींना अष्टमातील सूर्यग्रहाच्या भ्रमणादरम्यान नोकरी व्यवसायामध्ये थोडाफार संघर्ष करावा लागणार आहे, परंतु संघर्षातून यश निर्माण करणारे गुरुग्रहाचे भ्रमण तूळ राशी व्यक्तींना राहणार आहे. मानसिक तणावसुद्धा तूळ राशी व्यक्तींचे अष्टमातील सूर्यग्रहाच्या भ्रमणादरम्यान वाढणार आहे, परंतु भाग्यस्थानातील गुरुग्रहाच्या भ्रमणामुळे तूळ राशी व्यक्तींना भाग्याची साथ राहणार असल्यामुळे तूळ राशी व्यक्तींना संघर्षातून चांगले यश निर्माण होणार आहे. तसेच या महिन्यामध्ये तूळ राशी व्यक्तींना शैक्षणिक क्षेत्रात सुद्धा चांगल्या संधी येणार आहेत. शिक्षण क्षेत्रात चांगले यश निर्माण करणार आहे हे गुरुग्रहाचे भ्रमण तूळ राशी व्यक्तींना या महिन्यामध्ये राहणार आहे. दिनांक पंधरा मे दोन हजार पंचवीस नंतर शिक्षण क्षेत्रामध्ये चांगले यश निर्माण करणारे गुरुग्रहाचे भ्रमण तूळ राशी व्यक्तींना राहणार आहे. त्याचप्रमाणे भाग्येश बुधग्रहाचे भ्रमण तूळ राशी व्यक्तींच्या या महिन्यामध्ये दिनांक सहा मे दोन हजार पंचवीस पर्यंत षष्ठ स्थानातून होणार आहे. अर्थात षष्ठ स्थानातील बुधाचे भ्रमण तूळ राशी व्यक्तींना नोकरी व्यवसायामध्ये नवीन संधी निर्माण करणारे राहणार आहे व दिनांक सहा मे दोन हजार पंचवीस नंतर बुधग्रहाचे भ्रमण तूळ राशी व्यक्तींना भाग्येश बुधग्रहाचे भ्रमण सप्तम स्थानातून होणार आहे. अर्थात विवाहयोगासाठी हे भ्रमण तूळ राशी व्यक्तींना शुभ परिणाम देणारे राहणार आहे. भाग्येश बुधाचे सप्तम स्थानातील भ्रमण तूळ राशी व्यक्तींना व्यवसायातून चांगली आर्थिक प्राप्ती निर्माण करणारे राहणार आहे. स्वतंत्र व्यावसायिकांसाठी हे बुधाचे भ्रमण शुभ परिणाम देणारे राहणार आहे. तसेच मंगळ ग्रहाचे भ्रमण तूळ राशी व्यक्तींच्या या महिन्यामध्ये दशम स्थानातून होणार आहे. अर्थात हे दशम स्थानातील मंगळ ग्रहाचे भ्रमण तूळ राशी व्यक्तींचा आत्मविश्वास वाढवणारे राहणार आहे. दशम स्थानातील मंगळ ग्रहाचे भ्रमण तूळ राशी व्यक्तींना शत्रूवर विजय मिळवून देणारे राहणार आहे. भावंडाचे सहकार्य निर्माण करणारे राहणार आहे. त्याचप्रमाणे हे धनेश व सप्तमेश मंगळाचे दशम स्थानातील भ्रमण तूळ राशी व्यक्तींना नोकरी व्यवसायातून चांगली आर्थिक प्राप्ती देणारे राहणार आहे. तूळ राशी व्यक्तींचा आत्मविश्वास वाढवणारे हे मंगळाचे भ्रमण राहणार आहे. तसेच तूळ राशी व्यक्तींची ऊर्जा वाढवणारे हे मंगळाचे भ्रमण दशमस्थानातील राहणार आहे. या संपूर्ण महिन्याचा विचार करता तूळ राशी व्यक्तींना हा महिना मध्यम शुभफलदायी राहणार आहे. या महिन्यामध्ये तूळ राशी व्यक्तींनी दिनांक आठ नऊ, दिनांक अठरा एकोणीस व दिनांक सव्वीस सत्तावीस मे दोन हजार पंचवीस या दिवशी आपली महत्त्वाची कामे टाळावीत. अर्थात या दिवशी चंद्रग्रहाचे भ्रमण तूळ राशी व्यक्तींच्या चतुर्थ, अष्टम व बाराव्या स्थानातून असल्यामुळे हे दिवस तूळ राशी व्यक्तींना प्रतिकूल दिवस राहतील. या दिवशी तूळ राशी व्यक्तींची मानसिकता चांगली राहणार नसल्यामुळे या दिवशी तूळ राशी व्यक्तींनी आपली महत्त्वाची कामे टाळावीत. अर्थात हे दिवस सोडून इतर सर्व दिवस तूळ राशी व्यक्तींना या महिन्यामध्ये मध्यम शुभफलदायी राहणार आहेत. अशाच प्रकारचे माझे व्हिडिओ आपणापुढे लवकरात लवकर येण्यासाठी आपण माझ्या Astro Friend Uddhav या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. धन्यवाद.